आज आई दहा बसून आज गाव धरणीला हाक मारले तर उभी राहू नये म्हणून असा कुणी करत्यान केलेला असेल तेवढा आहे ना सोपं आणि या दहाच्या जापाला उभी राहा ग खरे आज आई.
आता हिशोब वगैरे करून सगळा व्यवस्थित झालेला आहे आणि पैसाच पैसा आहे, फुल पैसा आहे. तर हा सगळा खर्चच आहे मित्रांनो, फक्त राहतायत ते बघा, हे फक्त राहतायत. तर मित्रांनो आपण आता इथे सगळ्यांची पानं लावतोय व्यवस्थित. नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलवरती, तसेच या आपल्या कोकण नगरीमध्ये सुद्धा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर मित्रांनो आजचा ब्लॉग चालू करतो यासाठी की आपल्या गावकीची राखण काही कारणांमुळे जरा राहिली होती, तर ते आपण आता आज आपल्या गावकीची राखण आहे आणि त्यानिमित्ताने आपण ब्लॉग करतोय. तर कोकणामध्ये एक परंपरा आहे, तुम्हाला तर माहीतच आहे की राखण दिली जाते. तर आज आपल्या गावकीची राखण आहे, तर कशा पद्धतीने ही परंपरा साजरा केली जाते, ही राखण दिली जाते, ही ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला संपूर्ण पाहायला मिळेल. तर संपूर्ण आजच्या ब्लॉगमध्ये तुम्ही राहा, तर तर शेवटपर्यंत आजचा ब्लॉग बघा, तुम्हाला नक्कीच आवडेल. तर आता हळूहळू सगळे आले की मग राखणीला सुरुवात होईल. तर मित्रांनो आम्ही आता मगाशीचा कांदा वगैरे कापलेला आहे आणि तो आता भाजायचा आहे. आणि हे खोबरं, इथे खोबरं रेडी केलेलं आहे, खोबरं भाजतात इथे. आणि याच्यामध्ये घुगऱ्या शिजण्यासाठी ठेवलेले आहेत, दिसत नाही, वाफ येते खूप. तर आज आपली राखण आहे, सर्वांनी या. इथे हे भाजलेलं खोबरं आहे आणि हे मगाशी आम्ही किसलेलं ते खोबरं आहे. मित्रांनो आता मी नारळ घेऊन चाललोय आणि इथे आमचं घर आहे आणि हे इकडे आपल्या गावकऱ्यांचं घर आहे आणि इथे आपली राखण असते, इथे आपली राखण देतात. तर हळूहळू येत आहेत सगळे, सगळे आल्याच्या नंतर मग सुरुवात होईल राखणीला. नारळ घेऊन चाललोय मी आता. संकेत चहा वाटतोय सगळ्यांना. हा चहा प्यायला या. तर नारळ सोलण्यामध्ये यश आलेलं आहे आणि सोलून झालेलं आहे नारळ. हे ताट म्हणजे मेन असतं कुठे गावकी असेल तिथे पानाचं ताट, ते कसं
हम्म, सर्व. हा हा. नाही, हे दर्शनचं नाव भरपूर जण काढतात.
मेन.
मला एक जण मुंबई भेटला, तो Darshan Khapare, तो म्हणतो आमचा पुतण्या.
नो, राखणीला सुरुवात होईल थोड्याच वेळात.
तसंच सोमबा वरदान जुगाय टणकीच्या खऱ्या आज सोमबा वरदान जुगाय टणकीच्या खऱ्या आज आहे आज जापावर आज वडील तर स्वर्गी गेले आहे, भाऊ तर स्वर्गी गेले आहे. आज आहे ह्या जापावर दहाच्या जापावर कोणी नाश ठेवला नसेल, नव्या नसेल, साडी चोली नसेल, साडी चोली नसेल, बकऱ्या कोंबड्या नसेल, तीर्थ ते असेल, पण पंचायती असेल, जादूमाले असेल. आज आई दहा बसून आज गाव धरणीला हाक मारले तर उभी राहू नये म्हणून असा कुणी करत्यान केलेला असेल तेवढा आहे ना सोपं. आणि आज दहाच्या जापाला उभी राहा ग खरे आज आई. म्हटीला कुल तू खरोखरच आज कोण आज महापुरुष कोण आला तिकडनं त्या रीतीने तुला आज एक रोकडानं दर वर्षाप्रमाण देता वाय. का खापऱ्या म्हणून हा कोंडात उतारला, हा कोंडात उतरून खापऱ्याचा वस वाढवला. आज आहे मला काय त्यातल्या सांगता येत नाही. आज आहे आजो पंजोबा सगळे तर हयात गेलेला आहे. आज कोण शना जनता ह्याच्यात नाही, आज पोरीव आहे त्याच्यात काय चूक वाक असेल मान्य करून घे.
आता हिशोब वगैरे करून सगळा व्यवस्थित झालेला आहे आणि पैसाच पैसा आहे, घेऊन जाऊया.
लोकांचे आहेत ते द्यायचे आहेत आपल्याला. आपण मंडळाचा खर्च करतो तो आपल्याला भागवायचा आहे, आपल्या स्वतःचे नाही आहेत ते.
हम्म. नाही, खर्च आपल्याकडे भरपूर आहे बघ, फुल पैसा आहे. तर हा सगळा खर्चच आहे मित्रांनो, <laughs> फक्त राहतायत ते बघा, <laughs> हे फक्त राहतायत,
सगळा खर्च भागवून आपला आता दीडशे रुपये फक्त शिल्लक राहत आहेत.
शिल्लक राहतायत. तर काय आता बोलणार, राहू दे <laughs> तेवढे तरी.
भावकीत जवायचा.
हां
मंडळ आमचं छोटं आहे,
येस, छोटा आहे पण रजिस्टर आहे. कसं आहे.
छोटा आहे ते रजिस्टर मंडळ आहे.
हां, तर आता नंतर मग सगळे आले, आता तो काही जण घरी गेले जरा, मग आता हिशोब वगैरे सगळ्यांच्या कानावरती घालूया आणि मग बैठी नमन होईल आपलं.
बाबा माझ्या इथं वागदाच्या खऱ्या खरोखर आजो पंजोबा कोण येन गेला, महापुरुष येन गेला, ती ही तुझी रखवाली म्हणून निवेद, रखवालीचा निवेद हा ठेवीत गेला. आता मला कळतंय आमच्या तिथं कोण शाना जाणता नाही, मागचं पुढं होईल पुढचं मागं होईल, तर सुधरून तू घे. आज माझे आजो पंजोबा, माझा भाव, माझे वडील हे ठेवीत होते म्हणून मी बघितलं. आणि आता ह्याच्या पुढं माझं पोर आहे, पुतणी आहे, तर ठेवतील.
त्याच्यानंतर त्यांच्या हातान काही चूक वाक असेल ती भाल करून घे, मागचं पुढं होईल तर करून घे. आज माझ्या माहितीप्रमाण माझे वडील इथे म्हणत इथे एक साना होता, त्या सान्यात तिथं खोबरा आणि तुझा हा एक पान ठेवीत, पण तो साना जुनाचा गेला. हा तिकडे ठेवा आता. आज तुझ्या नावाची तुझ्या ह्याची पंधरा ही पानं कोण वाड वडील लावीत गेला. आज ह्या पोस्ताच्या घुगऱ्या आज खरोखर तो खरका केला तो कुल आहे. आज आहे तुझीच रखवाली झालेली आहे. आज आहे आज आहे तुझीच रखवाली जाऊन तुझीच आम्ही आज तुला धाव बसून तुला आज निवेद तर ठेवायला झालेला आहे.
तर मित्रांनो, आपण आता इथे सगळ्यांची पानं लावतोय व्यवस्थित. हा, व्यवस्थित पानं लावतोय. तर आता आपलं बैठी नमन आहे. <laughs> हो.
तर मित्रांनो, अशा पद्धतीने आपली राखण वगैरे सगळी देऊन झालेली आहे आणि प्रत्येक गावची कशी वेगवेगळी पद्धत असते, तर आमच्या गावाला जशी पद्धत असते त्याप्रमाणे आम्ही सुद्धा राखण दिलेली आहे. काही कारणांमुळे उशीर झाला होता, राखणीला लेट झाली होती, तर ते आज आम्ही राखण देऊन पूर्ण झालेली आहे आणि त्यानंतर आपली घरगुती राखणसुद्धा असेल केव्हा तरी. तर असेच नवनवीन ब्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये.